नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपण धुळे येथे सूतगिरणी या ठिकाणी आलो आहोत. मागील टायमाला लोकसभा निवडणूक झाली आणि निवडणुकीमध्ये तुम्ही बघू शकता माझ्या डाव्या साईडपासून उजव्या साईडला हे संपूर्ण लोक लोकसभेमध्ये फिरत होते. पण यांचं आज आंदोलन या संदर्भामध्ये गेल्या 8 महिन्यापासून सूतगिरणी हे बंद आहे आणि हे जे कर्मचारी बिचारे ह्या ठिकाणी उपस्थित आहे यांना हे जे संस्था चालक असतील, ज्यांची मिल असेल, हे लोक त्यांचा फक्त फायदा घेतात असं देखील समाजामध्ये व सामान्य जनतेमधून आहे. आज ते कोणत्या संदर्भामध्ये आंदोलन करते आपण ते जाणून घेऊया. सर, आपण ह्या ठिकाणी कुठल्या संदर्भामध्ये आंदोलन करतोय आणि आपली मागणी काय?
गेल्या 8 महिन्यापासून ऑक्टोबर 2023 पासून ही जवाहर सूतगिरणी बंद आहे. तर त्यांनी आम्हाला गेल्या 8 महिन्यापासून कामगारांना काम बंद केलेलं आहे, गिरणी बंद ठेवलेली. त्याच्यामुळे कामगारांचे उपासमारीची वेळ आली आहे. कामगारांचं गेल्या 28 महिन्यापासून प्रॉव्हिडंट फंड भरलेला नव्हता. कामगारांना जे रिटायर झाले त्यांची रक्कम मिळाली नाही आणि जे कामगारांचे जे आज हाल अपेष्टा होत आहेत, गेल्या 8 महिन्यापासून उपासमारीची वेळ आलेली आहे. तर आमचं म्हणणं एकच आहे की 8 महिन्यापासून बंद आहे. संचालक मंडळ जवाहर सूतगिरणी मोराणे धुळे येथील आमदार कुणाल रोहिदासजी पाटील साहेब हे चेअरमन आहेत, त्यांना हे त्यांच्या याकडे लक्ष नाही आहे.
हे लक्ष देत नाही असं तुम्हाला वाटतं? सर, किती या ठिकाणी जो रोजगार असेल, किती लोक या ठिकाणी
1500 लोक आहेत.
आणि 1500 लोक आहे, आज कामुळे बंद झाले? तुमचे कागद म्हणजे तुमची जे मागणी आहे तुम्ही त्या संदर्भात तक्रार केली आहे का?
जवाहर सूतगिरणी ही 5 वर्षापर्यंत हिला बक्षीस मिळालेलं आहे, 1 नंबर याची महाराष्ट्रामध्ये. पण त्यांच्यावर असं झालेलं आहे, जे आमचे दाई साहेब होते त्यांनी खूप प्रयत्न करून खूप खूप लोकांना साथ दिली, खूप लोकांनी त्यांच्या जीवावर पोट भरत होते. पण आज कुणाल पाटील बाबांनी आजपर्यंत 2 वर्षापासून ही गिरणीचा हाल जास्तीत होत आहे.
कुणाल पाटील हे करत नाही का?
कुणाल बाबा पाटीलला जर बोलवतो आम्ही, बाबा कामगारची काय इच्छा आहे काय नाही, ते बाबा येत नाही. त्यांचे जे येत वाय चेअरमन विजूबाबा देवरे, ते आम्हाला 8 महिन्यापासून यायचे सांगायचे, आम्ही प्रयत्न करत आहे, प्रयत्न करत आहे.
आरावारीचे उत्तर भाषा देतात असं देखील तुमचं म्हणणं आहे. दादा, आज गेल्या 8 महिन्यापासून आपल्या परिवाराचं उपास निवारचं हे होत आहे, या संदर्भात आपण कुठली पाऊल उचलणार आहे?
पुढं काही नाही, पुढं जाऊन आम्ही एकच सगळे कलेक्टरना निवेदन देणार, सगळे मोर्चा काढणार. याच्यावर काय करणार आहे आम्ही? उपोषण बसणार, आमरण उपोषणला बसणार आहे.
मी आज तुमची आता जर या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तुमचं पुढचं आंदोलन कसल्या स्वरूपात असेल?
पुढचं आंदोलन आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देऊ, SP साहेबांना निवेदन देऊ, कामगार आयुक्तांना एक निवेदन पाठवू आणि आम्ही मोर्चा काढू आणि वेळ पडली तर आमरण उपोषणाला पण बसू.
नाही नाही, एक विषय असा आहे, आता ही जी फॅक्टरी हे बंद कशामुळे झाली आहे, काय कारण काय?
आमच्या युनियनमुळे, युनियन अध्यक्षमुळे
युनियनमुळे बंद झालेली आहे आणि ते आम्हाला सांगतात की आमचा बनवलेला माल विक्री काय होत नाही आहे आणि त्याच्यामुळे माल विक्री होत नाही तोपर्यंत बंद ठेवू.
युनियनवाल्यांची दादागिरी होती.
पण गेल्या ऑक्टोबर 2023 पासून 8 महिन्यापासून बंद आहे. मग हा माल विकला गेला नाही का? मग यांचं मॅनेजमेंटचा तो जो काय घोळ आहे तो मॅनेजमेंटचा आहे, कामगारांच्या याच्यात काही चुकी नाही आहे.
सर, असे देखील म्हणले जाते की तुम्ही जे लोक कामगार लोक आहे, एकीकडे कुणाल पाटील बाबांना पाठिंबाही देतात आणि एकीकडून आंदोलन स्थगित करण्यासाठी काही तुमचं मागून मिळवणी हात देखील होती, असा प्रकार होतो, त्यामुळे काही लोकांना न्याय मिळत नाही असा देखील प्रकार होतो या ठिकाणी, असं वाटतो का?
नाही नाही, हा चुकीचा गैरसमज आहे. ते आमच्या आमदार कुणाल रोहिदासजी पाटील हे आमच्या जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन आहेत. त्याच्यामुळे आम्ही त्यांना वेळोवेळी निवेदन देतो. पण त्यांनी जे इथं व्हाईस चेअरमन म्हणून बसवलेले आहेत विजूबाबा देवरे, ते आम्हाला सांगतात 8 दिवसांनी बघू, 10 दिवसांनी बघू, 8 महिने झाले फक्त आश्वासनं देतात.
फक्त आश्वासन देतात. किती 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 महिने झाले?
8 महिने, 8 महिने.
8 महिन्यापासून गेले हे लोक कर्मचारी एकदम कामापासून वंचित झाले. बेरोजगारी यांच्याबद्दल आहे. मुलांची आता शिक्षण शाळा सुरू होणार आहे, मुलांचे देखील त्यांच्या शिक्षणाचा प्रभाव यांच्यावर आहे, उपासमारीची वेळ यांच्यावर येत आहे, पावसाचं वातावरण आहे, शेतीचं देखील उत्पन्नासाठी त्यांच्याकडे बी बियाणे नाही.
उपासमारीची वेळ.
हे जे लोक आहेत ते ग्रामीण भागातून बिलिंग करतात. आज शेतीला लावण्यासाठी बी बियाणं घेण्यासाठी देखील यांच्याकडे पैसे नाही आहे आणि हे जर आज या ठिकाणी यांच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर यांना उपासमारीची वेळ येणार आहे. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.